नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पीक विम्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप व रब्बी पीक विमा दोन हजार चोवीसचा याबद्दल एक आज आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप व रब्बी पीक विमा दोन हजार चोवीसचा आता मंजूर झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता जो काही पीक विमा आहे ते आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की दोन हजार तेवीसचा पीक विमा जमा झालेला नसेल तर काय करायला पाहिजे. तर आता तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता जो काही पीक विमा इथं मंजूर झालेला आहे तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांची यादी इथं आपण पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पहिला जे जिल्हा आहे त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, पुणे आहे, परभणी आहे, पालघर आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे. त्याचप्रमाणे आता ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमा कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व किती जमा झालेला आहे. तर कोणत्या तारखेला जमा झालेला आहे, कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर दोन हजार बावीसचा सुद्धा पीक विमा रब्बीचा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे की पैसे भरून पहिले पीक विमा भरावा लागत होता. तर आता एक एक रुपयामध्येच तुम्ही तुमचा जो काही दोन हजार तेवीस पासून पीक विमा भरण्यात आलेला आहे, खरीप असो किंवा रब्बी, तर आता सुद्धा रब्बीचा पीक विमा सुद्धा तुम्ही एक रुपयामध्ये भरलेला असेल. तो जर तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर तुम्हाला आता ऑनलाईन तक्रार करायची आहे. तक्रार केल्यानंतर ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ई पीक पाहणी केली तरच तुम्हाला याचा जो काही पीक विमा आहे तिथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही जिल्ह्यांचे नाव आहे, अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता जो काही दोन हजार तेवीसचा जर तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी पीक विमा दोन्ही जमा झालेला आहे. तर आता जो काही आता दोन हजार चोवीसचा तर खरीपचा पीक विमा सुद्धा जी काही वाटप आता सुरू होणारच आहे. तर रब्बीचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे दोन हजार चोवीसचा, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तुमची तक्रार नोंदवायची आहे क्रॉप इन्शुरन्सचे अप्लिकेशन घेऊन. तर ते अप्लिकेशन सुद्धा इथं अपडेट झालेले आहेत. तर त्या अप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमची जर पीक विम्याची पावती असेल, हरवलेली असेल, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, तक्रार नोंदवू शकता. तुम्हाला हेल्पलाईन नंबर सुद्धा त्यामध्ये बघायला मिळेल. तुमचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत ते सुद्धा त्या अप्लिकेशनच्या माध्यमातून चेक करू शकता. ई पीक पाहणीची जी काही शेवटची तारीख आहे ते पंधरा जानेवारी आहे. तर लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.